गुन्हेगार को सजा दो,
सजा दो, सजा दो.
संतोष देशमुख को न्याय दो,
न्याय दो, न्याय दो.
संतोष देशमुख को न्याय दो,
न्याय दो, न्याय दो.
We want justice.
Justice, justice.
हत्यारों को फांसी दो, फांसी दो,
फांसी दो, फांसी दो. सजा दो, सजा दो.
संतोष देशमुख को न्याय दो,
न्याय दो, न्याय दो.
संतोष देशमुख को न्याय दो,
न्याय दो, न्याय दो.
We want
आता तुम्हाला असं वाटतंय की याचा तपास हा राज्य सरकारच्या हातात न राहता केंद्रीय यंत्रणांकडे दिला गेला पाहिजे?
नाही, माझी एकच विनंती आहे की राज्य सरकार याच्यात कार्यक्षम नाहीये, कारण राज्य सरकारच्या काही जणांचं तिथं हित संबंध गुंतलेले दिसतात. त्याच्यामुळे ही केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडेच हा तपास दिला पाहिजे, तरच ह्याला योग्य न्याय मिळेल. त्याच्यामुळेच मी अमित शहाजींना भेटलेलो आहे. आम्ही सर्वजण आणखी परत याच्यानंतर सुद्धा आमचं सेशन किती दिवस माहीत नाही मला, पण आणखी उद्या आजचा दिवस वाट बघून उद्या आम्ही सर्व पक्षाचे डेलिगेशन घेऊन आदरणीय अमित शहा यांच्याकडे जाणार आहे. म्हणजे असं माझी तरी इच्छा आहे. तर काय होतं की आम्हाला केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडूनच हा तपास झाला पाहिजे, तरच तपास होणार. म्हणजे बीड जिल्ह्यातले अवैध धंदे सगळे बंद होते. बीड जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था जी पूर्ण ढासळली ती पूर्वपदावर कायद्याचं राज्य जर बीड जिल्ह्यात आणायचं असेल तर ह्या घटनेचा एकदा केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडूनच तपास केला पाहिजे, तरच बीड जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर येईल किंवा कायद्याचं राज्य बीड जिल्ह्यात येईल. नाही तर आता बीड जिल्ह्यात कायद्याचं राज्य नाही.
छत्रपती संभाजी महाराज यांनी एका व्यक्ती